नमस्कार, गुड मॉर्निंग. म्हणजे गुड मॉर्निंग म्हणजे अकरा वाजायला आल्या तर आणि आज आहे श्रावणी सोमवार. आज खूप दिवस झालं आपला व्हिडिओ नाही, ब्लॉग नाही, शॉर्ट शॉर्टच व्हिडिओ टाकते. आणि काय झाले, शेवटचं सोमवार आहे आज आणि इकडं पुण्यामध्ये खूप पाऊस चालू झाला आहे. आम्हाला अंधार झाला आहे, लाईटी लावून हे सगळं स्वच्छता गणपतीची तयारी केली. बघा काल कलर दिला घराला, कसं दिसतंय घर सांगा कमेंटमध्ये. हे बघा, हे सगळं दाजींनी काल कलर दिला. तर पूजा झाली, महाकालचा फोटो हा आपला मध्य प्रदेशचा महाकाल, तिकडे पूजा वगैरे झाली. आणि आज श्रावणी सोमवार आणि शिवमुठा शेवटचा सोमवार आहे बरं का, श्रावणी महिन्यातला हा शेवटचा सोमवार आहे. आणि मस्त आज जवस जवस माहिती का तुम्हाला, तर मस्त अशी पूजा झाली. हे बघा इकडं. आणि हे आपण आता आमुषा झाली की हे नागनरसोबा पाण्यात सोडून त्याच्यात तोपर्यंत ह्याची काही तर होता तर हे तर खाली काल कलर देत आणि सगळं काढलं इकडचं सा खाली ठेवला आहे. विठ्ठल विठ्ठल रुक्माईची मूर्ती बघा कसं छान आहे. तर जवस आणि पाऊस आलेला आहे खूप बाहेर, सारखा आखाड महिन्यागत चालूच आहे एकसारखा पाऊस सकाळ धरणाच. तर आज एक चालता बोलता व्हिडिओ काढूया म्हणलं चला. खिचडी खात नाही आज, फक्त फ्रूटवर आणि ह्याच्यावर उपास असतो श्रावणी महिन्यातला. तर असू द्या, सगळं काम बी उरकलंय. कसं आहे बघा आमच्या इकडं फर्निचर कसं वाटतंय, छानपैकी उरकलेलं काम निवांत वाटायला लागलं. तर चला, पहिल्या आधीच पहिल्या सोमवारीच आपण सोमेश्वरला गेली होती. त्याच्यानंतर आज कुठे गेला, आज जायचं होतं तर आज उशीर झाला पावसामुळे गेलो नाही मंदिरात. तर जायचंय, बघूया आता संध्याकाळी दुपारनं जाऊया. दाजी मी आलं तर लवकर कामावनं. तर बाय सगळ्यांना.